नमस्कार मित्रांनो, आज श्रावण सोमवारचा शेवटचा सोमवार आहे आणि आज नेमका मी गावी असल्याकारण आज आमच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचा प्लॅन आत्ताच ठरला. आज दुपारनंतर गणपतीची कामं स्टॉप केली आज, कारण शेवटचा सोमवार असल्याकारण आज म्हटलं महादेवाचं दर्शन घ्यायला जाऊया आणि आमच्या महादेवाचं मंदिर तुम्हाला दाखवेन आज मी. बघूया आज महादेवाच्या मंदिराचा हा व्हिडिओ कसा वाटतोय नक्की कमेंटमध्ये सांगा आणि महादेवाचं मंदिराचं आमच्या महादेवाचं दर्शन तुम्ही घ्या या व्हिडिओ मार्फत. आणि सोनाली कोटकर हजर झालेले आहेत, हाय कर. आणि ही माझी पुतणी आहे, हे बुगलं या नावाने प्रसिद्ध. आणि आता आम्ही चाललो आहे, निघालो आहे.
हो.
हो, मी मुंबईत गेलो होतो. बोलली का मग?
मित्रांनो, आपण आता आलो आहे आमच्या गावच्या म्हणजे वाडीतल्याच माझं हे मंदिर आहे शंकराचं, महादेवाचं देवस्थान आहे. तर त्याबद्दल थोडीशी माहिती घेऊया. आपले सगळे ग्रामस्थ आहेत, तरुण मंडळी आहेत, आणखी वयस्कर लोक आहेत, म्हणजे अनुभवी लोक आहेत, याबद्दल आपल्याला थोडीशी माहिती मिळेल. तर तुम्हा सर्वांना मी विचारतो की आपल्या सर्वांना, या प्रेक्षकांना समजू दे की या महादेवाच्या मंदिराचं काय एक ह्या देवस्थानाबद्दल थोडीशी माहिती सांगा. हे आपले एक वाडीगावकर आहेत, आपले दत्ताराम काका. तर तुम्ही काय सांगाल या महादेवाच्या मंदिराबाबत?
आमच्या वाडीतील <clears throat> देवरुख पठारवाडीतील एक महादेवाचं डोंगर आहे, शिखर आहे. या शिखरावर स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे आणि ते मंदिर असं आहे की पुरातन मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर असल्याकारणाने इथे खूप लोक भाविक इथं येतात आणि इथे ह्या मंदिराचं दर्शन घेतात. आणि हे मंदिर असं जागृत देवस्थान आहे की कुठच्याही गोष्टीचा, कुठच्याही येणाऱ्या ग्रामस्थांना या मंदिराचा खरोखरच या देवस्थान त्यांना पावतो म्हणून इथे लोकांची रीघ लागते आणि लोक इथे येतात. तसंच या स्वयंभूचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांचेच इथे एक चैत्र पौर्णिमाला वाडेश्वर म्हणजे त्यांचा भाऊ हा चैत्र पौर्णिमाला भेटायला इथं स्वयंभू महादेवांना येतात आणि ते इथं भेटतात, त्यांची गाठभेट होते आणि तिथून ते खाली लिंगात जातात. लिंगात गेल्यानंतर लिंगात पण 7 आसरांचं पांडवकालीनच मंदिर आहे आणि त्या पांडवकालीन मंदिरामध्ये तिथं वाडेश्वर बसतात आणि तिथं तिथे विडे विडे काढून ते सगळं देवस्थान 7 पिंड आहेत आणि तळी आहे मोठी, त्या तळीमध्ये पिंड आहेत. त्या पिंडामध्ये सगळं जर ज्याला जागृत असेल आणि ज्याची खरोखरच ती इच्छा असेल तर 7 आसरा त्यांना साक्षात तिथं कापूर पेटवला तर कापूर पेटवल्यानंतर 7 आसरा जे आहेत त्यांची 7 पिंड आहेत, त्या पिंडाच्या वाटल्या भोवतीने तो कापूर फिरतो आणि त्या ज्याची जर खरोखर मनापासून इच्छा आणि त्याची जर भक्ती असेल तर ते पिंड त्याला जागृत दिसतात. असं हे स्वयंभू जसं महादेवाचं मंदिर आहे तसंच तिथं 7 आसरांचं लिंगात मंदिर आहे आणि त्या मंदिरासाठी सुद्धा लोकांची, भाविकांची खूप गर्दी होते, खूप लोक लांबून लांबून येतात. तर असंच इथं आणखीन एक सांगण्यासारखं विशिष्ट म्हणजे आहे की इथं महापुरुष दोन आहेत. दोन महापुरुष म्हणजे कोण? एक पिंपल आणि एक वड. या पिंपल आणि वडामध्ये असे ते आहेत की कित्येक वर्षांच्या पिढीनपिढीचे ते महापुरुष आहेत. तसंच तिथं एक स्वयंभू ब्रह्म म्हणून एक आंबा होता, तो काय कालांतराने तो आंबा वयानुसार त्याचं हे झालं आणि तो आंबा गेला. त्याच्यामुळं हे दोन जे वृक्ष आहेत हे बघण्यासारखे आहेत. ते पण असे आहेत की भरपूर वर्षापूर्वीचे आहेत. लोक आतुरतेने येतात बघायसाठी त्या महावृक्षांना आणि ते वृक्षांना बघून सुद्धा लोकांचं समाधान होतं. असं हे स्वयंभू महादेवाचं मंदिर आहे आणि ह्या महादेवाच्या मंदिरासाठी असं शिखरावर आहे की इथून तुम्हाला कुठेही अखंड संपूर्ण आजूबाजूचे 100 गाव दिसतील अशा गावाचं इथं मंदिर इथं शिखरावर त्या पांडवकालीन बांधलेलं आहे. तेव्हा जरूर लोकांनी ह्या शंकराच्या पिंडीचं दर्शन घ्यावं आणि आतुरतेने इथं यावं आणि बघावं खरोखर काय देवाचं साक्षात आहे की नाही, ते बघितल्याशिवाय समजणार नाही. हेच माझे दोन शब्द सांगायची नम्र विनंती आणि मी इथंच थांबतो.
धन्यवाद काका. आणि यानंतरचा प्रश्न मी असं सर्वांना विचारेल ह्या तरुण मंडळींना, ज्यावेळेला आपलं हे जुनं मंदिर होतं आणि त्या जुन्या मंदिराला आपण नवीन रूप दिलं, त्याबद्दलचा प्रवास आपण थोडाफार दीपक खेडेकर असतील, आपले बाळामामा गणेश असतील, हे आपले तात्या काका आहेत, आणखी भाई ह्यांच्याकडून थोडं थोडं आपण ऐकून घेऊया जुन्या मंदिरापासून या नवीन मंदिराचा प्रवास कसा होता.
एक 5 वर्षापूर्वी वाडीतील सर्व ग्रामस्थ सर्व एकत्र आले. हे स्वयंभू महादेव मंदिर हे प्राचीन मंदिर आहे आणि मंदिर व्हावं ही सर्व ग्रामस्थांची इच्छा होती. ग्रामस्थ सर्व आले, एकत्र झाले, सर्वांनी निधी काढला, सर्वांनी वर्गणी काढली. त्यामुळे हे स्वयंभू महादेव मंदिराचं काम जवळजवळ 90% पूर्ण झालेलं आहे. अजून 10% म्हणजे साधारण काम राहिलेलं आहे. ते लवकरात लवकर होईल अशी आम्हाला ग्रामस्थांना आशा आहे. आणि ते महाशिवरात्रीचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम होतो, तर वाडीतील ग्रामस्थ आम्ही एकत्र येतो, चांगल्या प्रकारे कार्यक्रम करतो आणि महाप्रसाद वगैरे इथे असतो सर्व. तर हे मंदिर आहे पाटगाव आणि देवरुखच्या सीमेवरती. तर दोन्ही गावातली माणसं आणि तालुक्यातली माणसं देवदर्शनासाठी येतात आणि चांगल्या प्रकारे दर्शन करतात. आणि त्या ग्रामस्थांना बोलायचं असेल तर बोलतील.
आणि यानंतर मी एक आमचे बाळामामा यांचा म्हणजे खूप मोठा वाटा होता की या नवीन इमारतीसाठी, नवीन मंदिरासाठी खूप प्रयत्न केले गेले आणि यांच्याकडून मी प्रयत्न चांगल्या प्रकारे केले, पण कोणत्या अडअडचणी तुम्हाला याचे सामोरं जावं लागलं आपल्या वाडीकडून, तुमच्या पर्सनली असतील किंवा वाडीचे असतील, की तुम्हाला कुठल्या अडचणी निर्माण झाल्या की या मंदिरासाठी तुम्ही जेवढे प्रयत्न केले ते खूप मोलाचे आहेत. मला फक्त तुमच्या अडचणी आणि तुमचा आनंद किती आहे तो सांगा सगळ्यांना.
स्वयंभू महादेव मंदिर हे जागृत देवस्थान आहे. ह्या जागृत देवस्थानामध्ये इथे पांडवकालीन मंदिर आहे. या पांडवकालीन मंदिरासाठी पूर्वी ग्रामस्थ फक्त इथे दर्शन घेण्यासाठी येत होतो आम्ही पूर्वी, काही अडचणी होणे. पण आता गेली 5 वर्षे आम्ही सर्व ग्रामस्थ, वाडीतील सर्व ग्रामस्थ आणि ग्रामस्थांचा मोठा सहभाग इथल्या संपूर्ण हे सगळे ग्रामस्थ एकजुटी करण्यासाठी खूप प्रयत्न घ्यायला लागले लोकांसाठी. लोकांना मध्ये खूप अडचणी आल्या, लोकांचे खूप मध्ये गैरसमज होते. ते सगळे आम्ही सगळ्या ग्रामस्थांनी इथल्या वाडीतल्या प्रमुख ज्यांना ज्यांना माहिती आहे त्या पद्धतीने लोकांना आम्ही समजवण्याचा प्रयत्न केला आणि समजवलं आम्ही लोकांना. आणि सगळी लोक एका पहिल्या मिटिंगला 70% लोक आली, दुसऱ्या मिटिंगला 80% आली, तिसऱ्या मिटिंगला 100% लोक आली. असे लोकांचा जेव्हा जे मंदिराचं काम चालू झालं, त्या मंदिराचं काम जसं चालू झालं तसं लोकांचा ओढ ह्या मंदिराकडे जास्तीत जास्त लोकांचा ओढ चालू झाला. आणि ह्या सगळं सगळं जे श्रेय आहे हे सगळ्या सगळ्या ग्रामस्थांचं आहे. ह्या ग्रामस्थांच्या सगळ्या श्रेयामुळे हे मंदिर आजपर्यंत उभं राहिलेलं आहे. अजून मंदिराचं खूप पुढं अजून कामं बाकी आहेत आणि आम्ही हे सगळे करणार सगळ्यांच्या हिताने. आम्ही जसं जसं प्रत्येक फुल नाही फुलाची पाकळी लोक देत आहेत अजून, आणि ह्याच्या पुढं पण लोक देणार आणि हे मंदिर सुसज्ज होणार. येत्या 2 वर्षात हे मंदिर एकदम सुसज्ज होणार.
आणि पुढचा प्रश्न मी काका तात्यांना विचारेल की तुम्ही आता इथे जवळजवळ 60 वर्ष तुम्ही हे मंदिर पाहत आहे, तर या मंदिराबद्दल तुम्हाला काय वाटतं की या मंदिराचं सुशोभीकरण आणखी काय व्हायला पाहिजे, याच्यामध्ये बदल, ते तुम्ही सांगा आम्हाला.
लवकरात लवकर मंदिर पूर्ण व्हावं,
त्यांचं काय म्हणणं म्हणजे आपल्या लवकरात लवकर मंदिर आमचे सुशिक्षित चांगलं व्हावं ही आपली अपेक्षा आहे आणि सगळ्या लोकांनी एकत्र येऊन ते काम करायची असे कार्यक्रम चांगले व्हायला पाहिजेत हे आमच्या अपेक्षा आहे माझी.
चांगल्या प्रकारे कार्यक्रम
बाकी 2-3 कार्यक्रम होतात इथं, ते चांगले सगळ्या ग्रामस्थांनी व्यवस्थित करणे की चांगले करणे, पुढच्या वाढवणे एवढीच आमची अपेक्षा आहे.
आणि आता हे आमचे दुसरे काका आहेत, भाई आम्ही म्हणतो यांना, तर या मंदिराचं जे काम झालं आहे ते तुम्हाला कसं वाटलं आतापर्यंत जे जेवढं काम झालं आहे त्या कामाबद्दल तुम्ही सांगा.
चांगल्या प्रकारे
आता म्हणजे एक विषय असा की हे देवस्थान जागृत देवस्थान आहे. ते देवस्थानासाठी आम्ही आज 5 वर्ष झगडत आलो. झगडून आम्ही आपला हे कार्यक्रम आत्तापर्यंत पार पाडत आलो. ह्याच्या पुढे पण तसंच आम्ही ते कार्यक्रम पार पाडणार ही आमची इच्छा आहे. ह्यानुसार आम्ही ते पुढच्या पाऊल टाकायला मोकळे आहे. बस इथेच.
हे अण्णा आहेत आमचे, हे पण काकाच आहेत. सगळे काका सगळे एकत्र आज भेटलेत या शुभ मुहूर्तावर. आज शेवटचा सोमवार आहे, तर तुमची मतं आम्हाला जाणून घ्यायची आहेत की या मंदिराबद्दल तुम्ही अजून काय सांगू शकता?
आम्ही ज्या वेळेला एकमताने सगळ्यांनी विचार केलेला की हे देऊळ जरा म्हणजे कामं कमी होती, तर आम्ही सगळे एक होऊन हे देवाचं आम्ही चांगलं सुशोभीकरण केलेलं. आणि आमची हीच इच्छा आहे की सगळे लोक एका एका ठिकाणी येऊन अधिक त्यांनी हे करावं आणि हे असणारं काम बाकी हे सगळे मिळून करावं, हीच आमची इच्छा.
हे आमचे दुसरे काका आहेत, हे पण तात्याच आहेत. यांचं वैशिष्ट्य मी सांगेन की अजून एक बाकी आहेत तर पण ह्या काकांचं मी अजून एक वैशिष्ट्य सांगेल.
सगळ्यांनी सांगितलं तेच सांगायचं.
मग जवळजवळ या मंदिरासाठी जास्तीत जास्त देणगी जमा करण्याचं काम ज्याने केलं असेल तर हे आमचे ताते आहेत. सिंधुदुर्गापासून म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून यांनी एक खूप सारी देणगी जमा केली. आणि हे पण एक आपले काका आहेत, ते सांगतील आणखी त्यांचे अनुभव या मंदिराबाबतचे.
हे मंदिर पांडवकालीन पुराण मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे आणि इथे 2-3 कार्यक्रम असे चांगल्या पद्धतीने सर्व ग्रामस्थ मिळून पार पाडतात आणि ह्याच्यापुढेही झपाट्याने ह्या मंदिराची सुशोभीकरण होणे गरजेचं आहे, त्या आम्ही सर्व ग्रामस्थ मिळून करणार आहोत.
आणि एक मित्रांनो, एकजूट काय असते, ह्या आमच्या वाडीमध्ये जास्त घरं नाही आहेत, एक 25 एक घरं आहेत. आणि या 25 एक घरांमधून जे युवक असतील, जे अनुभवी लोक असतील, एकत्र येऊन हा मोठा आमचे संपत्ती म्हणायला लागेल, हा डोलारा आमचा आम्ही सर्व एकत्र येऊन उभा करण्याचा प्रयत्न केला. अजून बाकी आहे काम, ते पूर्ण हो हीच आमच्या महादेवाच्या चरणी प्रार्थना करून एकदा जोरात हर हर. मित्रांनो, आज श्रावण सोमवार निमित्त दर सोमवारी इथे आरती घेतली जाते. आमचे सर्व ग्रामस्थ एकत्र येतात आणि आरती करतात आणि त्या आरतीचा आज मला अनुभव घेता येणार आहे, आनंद घेता येणार आहे. कारण 3 सोमवार झाले मुंबईला असल्याकारण आम्हाला ती आरतीचे आनंद घेता येत नाही आहे, महादेवाचं दर्शन घेता येत नव्हतं. आज तो योग आला आणि मी एक आज आरतीसाठी उपलब्ध आहे, हीच मोठी गोष्ट आहे. एक थोड्या वेळात, एक अर्ध्या तासानंतर आरतीला सुरुवात होणार आहे. भाविक येण्याची एक अजून रहदारी चालूच आहे. खूप लांबून लांबून लोक येतात या महादेवाच्या मंदिराचं दर्शन घ्यायला. आणि पाहू शकाल तुमचं हे सुंदर एकजुटीचं प्रतीक म्हणजे हे महादेवाचं मंदिर, एक छोटीशी वाडी एकत्र येऊन सुनील केदारी यांचा आता आगमन झालेलं आहे. हळूहळू लोक येतात आरतीसाठी आणि एकजूट म्हणजे एक 25 घरांचं जे मोलाचं कार्य आहे ते आज तुमच्या माझ्या पाठीमागे म्हणजे महादेवाच्या मंदिरात आपल्याला पाहायला मिळतं आहे. तर हा व्हिडिओ खूप मोठा आणि कोणताही एडिट न करता मी टाकणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये जी माहिती मिळालेली आहे, हे मंदिर म्हणजे आमच्या माहितीनुसार हे पांडवकालीन आहे. पांडवांनी एक येऊन हे मूर्ती आपले हे मंदिर बांधलं होतं एका रात्रीमध्ये. थोडासा हा आजूबाजूचा परिसर म्हणजे पूर्ण जंगलाचा आहे आणि पूर्ण वरती एका डोंगरावर वसलेला आहे. आता जर तिकडून आम्ही जिथून तुम्हाला रस्ता दाखवेल तिकडून जर पाहायचं म्हटलं तर हे मंदिर दिसतं. आणखी खूप साऱ्या गोष्टी आहेत या मंदिराच्या उभं राहण्याच्या पाठीमागे. खूप कष्ट घेतलेत लोकांनी, जेवढं श्रमदान होईल तेवढं श्रमदान केलं गेलं आणि या मंदिराला हातभार जेवढा प्रत्येकाचा खारीचा वाटा असं म्हणतात तसं प्रत्येकाने खारीचा वाटा या मंदिरासाठी दिला आहे. आणि नक्कीच महादेव त्यांच्या पाठीशी नक्कीच उभा राहील. त्यांच्या सुखदुःखात आमचे महादेव उभे राहतील आणि सर्वांना आशीर्वाद देतील.
व्हिडिओ होणार आहे व्यवस्थित.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठे दुराची
अरे पडलो आता संकट निवारी, जय देव जय देव.
आता मित्रांनो आपण गाभाऱ्याचं दर्शन घेणार आहोत. त्यानंतर जे इथे पूजेसाठी आम्ही जे गुरव आपल्या इथले आहेत ते पूजेसाठी असतात, थोडी त्यांच्याकडून पण आपण माहिती करून घेणार आहोत की त्यांच्याकडून ही पूजा संपन्न होते. जे भाविक येतात त्यांचे नारळ जापसळ इथे केलं जातं. तर आपण थोडंफार त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. खाली.
बस खाली तर. पूर्वानो, एक तुम्हाला फक्त जास्त काय विचारणार नाही, फक्त सांगा की या महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्ही जेव्हापासून पूजा करायला सुरुवात केली त्यानंतरचा तुम्हाला इथला आनंद किती आहे तेवढा फक्त सांगा आम्हाला.
ते आत्ता एक मला महिनाभर झाला पूजा करायला लागल्यापासून. एक चांगला अनुभव येते मला. याच्या आधी मी पाटगावच्या स्वयंभू सांबा मंदिरात होतो, तिथे देखील चांगला चांगला अनुभव होता. इथे एक उत्कृष्ट प्रकारचं वातावरण वगैरे चांगलं आहे.
धन्यवाद. थोडं अजून त्यांचं कामकाज हे नवीन असल्याकारण अजून त्यांच्याकडून तेवढी माहिती आपल्याला मिळणार नाही आहे. या महादेवाच्या गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर जी प्रसन्नता आहे ती कुठेच तुम्हाला मिळणार नाही आणि एवढं सुंदर वातावरण असतं इथं. एकदम डोंगराच्या कुशीमध्ये, हे डोंगराच्या टोकावर हे आलेलं. फक्त महिलांसाठी एक आतमध्ये एंट्री नाही आहे. या गाभाऱ्यामध्ये महिलांना आतमध्ये जाण्यास परवानगी नाही आहे. हा, परत परत. मित्रांनो, आरती तर संपलेली आहे आणि आता सगळे शेवटचा सोमवार साजरा करून सर्वजण आता आता सगळे निघालेले आहेत परतीचा प्रवास. हा थोडासा चौथा सोमवार संपलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ इथे स्टॉप करतोय. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा महादेवाच्या दर्शनाचा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. हर हर महादेव.